नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, तुम्हाला इंजिनियर राहुल सालुंके पेठ व समीरबाया इस्लामपूर यांचा माणिकराव तर माहितीच असेल. भावांनो, बरेच असे मैदान आहेत जे माणिकरावने गाजून ठेवलेले आहेत. त्याच माणिकराव, तोच माणिकराव आता सध्या आजारपणाशी झुंजत आहे. याचं एकमेव कारण तुम्हाला माहितीच आहे. मागील मैदानामध्ये आपल्या माणिकच्या पायाला लागला होता, तेव्हापासून माणिकराव त्याचा मागचा पाय उचलून धरत आहे. भावांनो, नक्कीच आत्ता आपल्याला अपडेट मिळालेली आहे. आत्ताच आपण व्हिडिओ बघली, त्यामध्ये आपल्याला असं दिसत आहे की माणिकराव आता सध्या चारा खात नाही आहे. भावांनो, त्याच्यासमोर आपण चारा देखील बघू शकता, त्याला चारा देखील खाण्यासाठी दिलेला आहे, तरी माणिकराव चारा खात नाही आहे. तर भावांनो, नक्कीच आपल्या देवाला एकच मागणं आहे की नक्कीच आमचा माणिकरावला लवकरच बरा करा व जे आजारपणाशी तो झुंजत आहे त्या आजारपणातून त्याला लवकरच बाहेर काढा. भावांनो, जर आपल्याला माणिकराव मैदानामध्ये जरी पळताना दिसला नाही तरी त्याला दावणीला उभा असताना देखील चांगला वाटेल, परंतु या आजारपणात.